चिमण्या ना. नमस्कार मित्रांनो, आज चालू आहेत आपले बटाटे काढायचे. बटाटे लावून आपले 2-2.5 महिने झाले, 2.75 महिने झाले असतील बटाटे लावून. तर आता आज बटाटे काढायला चालू आहेत. तर अशा कंडिशनमध्ये होते झाडं, म्हणजे खाली सगळे वाकले होते, म्हातारे झाले होते. आणि आपले बटाटे कसे निघते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे बटाटे निघतात आपले असे. तर सगळा माल ह्या साईजमध्ये पाहिजे, मीडियम, पण लहान मोठा आहे. हे लयच मोठं आहे, हे मीडियम आहे आणि हे काही गोट्या छोटाला माल आहे. सर ऐक ना, तर असा निघतोय माल. बघा, हे बटाटे छान आहे, फक्त ह्याची साल वगैरे जास्त निघायला नाही पाहिजे. असं हे बटाटं हे लईच मोठं झालं, एवढं मोठं नाही पाहिजे, मीडियम साईजचं बटाटे पाहिजे. म्हणजे कसं, म्हणजे रेटचे आहे ना बरं का, जेवढं मोठं निघेल तेवढं तर चांगलं आहे, आपल्याला ॲव्हरेज निघतं. पण असं मीडियम साईजचं बटाटा असेल ना एवढं, तर ह्याला रेट जास्त लागतो. आणि जे जास्त मोठ्या साईजचं किंवा लईच बारीक साईजचं त्याला रेट कमी लागतो. आणि जे मीडियम साईजचं ना असे बटाटे पाहिजेत. मग ह्या दोन बटाट्यांना चांगला रेट लागतो. आत्ता सध्याला 30, 32, 35 रुपये असा भाव चालू आहे बटाट्याला. मग बघू आपल्याला आता किती भाव भेटतोय, कारण की आपले बटाटे तर सगळे चांगले आहेत. आणि बघा सरीला असे बटाटे पडलेले आहेत, म्हणजे असे बटाटे निघतात. जे आपण एक बी लावलं होतं ना बटाट्याचं, तर एका बियाला साधारण 5-6 बटाटे आहेत. कुठं 3 आहेत, कुठं 5 आहेत, कुठं 6 आहेत, असे आहेत. तर हे झाडाला काय बटाटे राहिलेच नाहीत, सगळे म्हणजे निघून पडत आहे बघा असं. पण या झाडाला एकच बटाटे राहिले असं. हे बटाटे निघलं ना नंतर ह्याचं डेट कुठं होतं हे पण समजत नाही बघा. इथून तुटलं ना असं बघितलं तर डेट समजतच नाही बटाट्याचा डेट कुठे. आणि हो पाला इकडं खराब झालेला. तर चालू आहे बटाटे काढायचे. आईन ते मागं बटाटे गोळा करतात आणि पप्पा मी बैलाच्या मदतीने बटाटे काढतो बैलांना घेऊन. बघा हे झाडाला आहेत का बटाटे, हे बघा हे किती झाड आहेत, 2 झाड आहेत वाटतं बटाट्याचे, पण हे असे बटाटे लागलेत. चला आता मी काढतो बटाटे. तर बटाटे आपण काढतो. हे छोटा बळीराम आहे बटाटे काढायसारखा, म्हणजे नांगराच्या टाईपमध्ये.
जसं नांगर असतो ना तसं. तर जी बटाट्याची लाईन आहे ना, तर तिथं नाही नको, तर तिथून अशी बटाट्याच्या लाईनच्या मधोमध घ्यायचं. हे लाईनच्या दोन्ही साईडने बैल चालतात, मधोमध्ये घ्यायचं. आणि आपल्याला चांगले बटाटे निघत आहेत माझ्या मताप्रमाणे ना, तरी चांगले बटाटे, भरपूर बटाटे लागलेत आपल्या बटाट्याला. दिसाय जरी कमी असले ना तरी भरपूर आहेत बटाटे. म्हणजे बटाट्याचं जे ॲव्हरेज असतं ना, तर त्या ॲव्हरेजप्रमाणे चांगले बटाटे निघलेत. तरी मला वाटते का 80 कॅरेट बटाटे निघतील आपल्याला ह्या शेतात. तरी बघू, 60 कॅरेट तर आणून ठेवलेत आपण. बटाटे ना आईन ते गोळा करतात, परत तिकडं पाटीतून गोळा करतात आणि इकडं असे कॅरेट भरून ठेवतात. तर 60 कॅरेट तर आपण मागवलेत आणि मला वाटते एक 80 कॅरेट बटाटे निघतील आपले. आपल्या ना जे चरायला जात होत्या त्या गाया पण आज घरीच आहेत, कारण की पप्पा थांबलेत बटाटे काढण्यासाठी. तर माणसं लागतातच बटाटे काढायचेत म्हणजे. तर त्याच्यामुळे पप्पा आणि मी बैलाच्याने बटाटे काढतो आणि आईन ते गोळा करतात. भैया आता तिकडं दाऱ्यावर गेलाय आपल्या काटवातल्या शेतात, मग तो पण येईन थोड्या वेळाने, मग कॅरेट आणून देईन वगैरे. चिमणे चिमणे ए. पाला काढून. चिमणे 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 ए. फोनला चार्जिंगच नव्हती. आपल्या मालाची सगळी ग्रेडिंग झाली. ग्रेडिंग म्हणजे जो सगळ्यात मोठा आहे ना, तर तो असा वेगळा काढला, ह्याला रेट कमी जास्त असतो. हा छोटा माल आहे ना मीडियम साईजचा, ह्याला रेट जास्त असतो, ह्याला थोडा कमी असतो. आणि जे सगळ्यात बारीक माल आहे ना, म्हणजे ह्याला कमी रेट असतो. आणि हा मीडियम आहे, हा म्हणजे एक नंबर, ह्याला चांगला रेट असतो मीडियम क्वालिटीच्या बटाट्याला. आणि जे बारके इकडं गोणीत आहेत बारकाले, तर ह्याला पण कमी रेट असतो. बारके थोडे हिरवे कलरने ह्याला कमी रेट असतो आणि हे मीडियम साईजच्याला मीडियम रेट असतो. तर हे पाठीमागं निघलेत 60 कॅरेट आहेत हे सगळे. आणि त्या गोण्यात 4-5 कॅरेटच्या गोण्या असतात आणि 60 कॅरेट निघलेत सगळे. आणि हे बटाटे काढलेत आपण अर्ध्या शेतातले, अर्धे काढायचे राहिलेत. आज पप्पांनी जनावर नेले नव्हते चरायला, तर ह्या गाया इथं बांधल्यात बटाट्याच्या रानाच्या बाजूला गवत खायला. बाकी हे बघा इथून पलीकडे हे बटाटे काढायचे राहिले, तिकडं इकडं काढलेत. मोबाईलला चार्जिंग नाही ना, त्याच्यामुळे व्हिडिओ छोटा आणि इथेच बंद करतो. उद्या मोठा व्हिडिओ बनवेन. आत्ता आलोय बैलाला न्यायला. बटाटे काढून झाले ना, बैलाला इथं खायला बांधलं होतं बांधायला. आता खाल्लंय त्यांनी आणि दिवस पण मावळा आहे, त्याच्यामुळे आता बैलाला घरी घेऊन जातो. बैलाच्या पलीकड तिकडं गंगा बांधली, तिला बी आणलं होतं चरायला, कारण पप्पा आज जनावर घेऊन नाहीत ना गेले, त्यामुळे ते घरीच आहेत जनावर. थांब ना, काय लागले.